लेकी बाळी हो, बरे आहेत का? आजीवनी टवटवीत चारा आहे का तुमचा? आज आपल्याला भाजी बनायची पालखाची. मुलानं खाल्ली पाहिजे चपाती संग, म्हाताऱ्या माणसानं खाल्ली पाहिजे भाकरी संग. आता चरका देऊन अशी भाजी करते तुम्हाला झटके बाज. आता आपली घरचीच भाजी आहे. ह्या बघा, अशी खुडून घ्यायची पान पान आणि मग चिरायची. ती खुडीते भाजी आपली घरची भाजी आहे, आपण विकत नाही आणि भाजी. आपल्या मिरच्या घरच्या छात, ह्या बघा मिरच्या भाजी सगळं घरचं आहे आपलं. आता दिसून येत नाही ती भाजी, तरी मिरच्या झाकून गेली. भाजी घेऊन चालले खुडून. आता कढीपत्त्याचं पान खुडीते एक. की बाळी हो, अशी धुवून काढी जा, घरची आहे पण फवारलेली नाही काय नाही, पण आळ्या जाळ्या राहत्यात, मग ते धुवून निघत. आता अशी धुवून घेत जा. आता भाजी घेऊन आले, आता भाजी चिरून घेते. अशी लेकी बाळी हो बारीक चिरायची अशी, हा मग ती जरा शिजायला सोपी जाती. मग परतू परतू घ्यायची. कापून घेतली. आता कढई ठेवते तापायला. गिरवीची भाजी करायची तर दोन तीन वगळी तेल टाकीते. तीन वगळी तेल टाकलं. आता तापू घातलं. आता तेल तापले, कांदा टाकून घेते. आता दोन तीन मिरच्या कापून घेतल्यात, ते टाकून देते, परतू परतू घेते. अशा चांगल्या भाजल्या का मग चांगल्या होत्या. आता खरपूस लागत आहे भाजीपाला. वीस पंचवीस कांद्या लसणाच्या घेतल्यात, आता ते परतून घेते. आता टमाटे टाकून घेते. आता परतू परतू घेते.
आता कढीपत्ता टाकून घेते. आता एक जीव मिळायचा. अर्धी चमच जिरे टाकीते, अर्धी चमच मोहरी टाकीते. आता परतू परतू घेते. मिरची एक चमच टाकली. आता हे घरचा मसाला टाकीते एक अर्धा चमच. हे नगरी झटका टाकीते. धना पावडर एक चमच टाकीते. अर्धी चमच मीठ टाकीते. चिमूटभर हिंग टाकीते. करून घेते. आता बेसन पीठ टाकायचे. एक वाटी बेसन पीठ टाकले. आपल्या घरच्या डाळीचे, चण्याची डाळ. पाणी टाकून घेते. आता हळूहळू घेते असं. आता त्याला उकळी आली का मग भाजी सोडायची. का आजीला जमतच का भाज्या? अशाच भारी करते भाज्या मी. अशाच माया बघून तुम्ही करीत जा आणि करून खात जा. कसं झालं मला कमेंटमध्ये सांगत जा. आता आजीला काही विसरत जाऊ नका. नाही नाही तुम्हाला काहीतरी करून घाली जात जाईल. आता भाजी पालकची आपली भाजी नसती म्हणतात भाजी, पण भाजी भात पालकची आपली घरची. आता ही सोडून घेते, शिजू घालते. याच्यावर झाकण ठेवते वरून पाच मिनिटं. लहान मुलानं खा, म्हाताऱ्या माणसाने खा, भारी लागती. पोळी संग खा, भाकरी संग खा, कशा संग खा. लेकी बाळी हो, अशीच भाजी करीत जा आणि सगळेजण मिळून खात जा. आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. लेकी बाळी हो, असंच करीत जा, असंच खात जा, चांगलं राहत जा, हसून खेळून राहत जा. आणि ताटा करते तुम्हाला.